Maharashtra तील पावसाची सध्याची स्थिती आणि आगामी अंदाज. सध्या Maharashtra राज्यात मान्सूनपूर्व पावसाने काही ठिकाणी हजेरी लावली आहे, विशेषतः मराठवाड्याच्या काही भागांत. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील काही दिवसांमध्ये राज्यात वादळी पावसाची शक्यता आहे. आगामी पावसाचा अंदाज. पुढील पाच दिवस विदर्भ, मध्य Maharashtra, मराठवाडा आणि कोकणातील काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः विदर्भातील नागपूर, अमरावती, अकोला, वाशिम, बुलडाणा, यवतमाळ, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी वादळी पावसासाठी पोषक हवामान आहे. मध्य Maharashtra तील सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यांमध्ये वादळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यांमध्येही पावसाचा अंदाज आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यांमध्येही वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मान्सून आगमनाबद्दल साधारणपणे मान्सून एक जूनपर्यंत केरळमध्ये दाखल होतो. मे सत्तावीस रोजी मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. त्यानंतर साधारणपणे सहा जून रोजी मान्सून Maharashtra त दाखल होऊ शकतो, जो सरासरी तारखेपेक्षा, जी की जून अकरा आहे, त्याच्या काही दिवस आधी असेल. यावर्षी सरासरीपेक्षा जास्त म्हणजे सुमारे एकशे पाच टक्के पाऊस अपेक्षित आहे. मध्य Maharashtra आणि मराठवाड्यातही या हंगामात जास्त पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. सध्याच्या अवकाळी पावसामुळे काही ठिकाणी शेती कामांमध्ये व्यत्यय आला असून पिकांनाही फटका बसला आहे. पुढील काही दिवस हवामानातील बदलांवर लक्ष ठेवणे महत्त्वाचे आहे. Maharashtra तील शेतकऱ्यांसाठी सद्यस्थिती आणि आगामी मान्सूनच्या पार्श्वभूमीवर काही महत्त्वाच्या सूचना. सध्याच्या अवकाळी पावसासाठी एक. काढणी केलेल्या पिकांचे संरक्षण. शेतात काढणीसाठी आलेल्या किंवा काढणी करून ठेवलेल्या पिकांचे अचानक येणाऱ्या पावसामुळे नुकसान होऊ नये म्हणून तातडीने सुरक्षित ठिकाणी हलवावे किंवा ताडपत्रीने व्यवस्थित झाकून ठेवावे. दोन. पाण्याचा निचरा. शेतात पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी. पाण्याचा निचरा होण्यासाठी चर किंवा बांध दुरुस्त ठेवावेत. तीन. उभ्या पिकांची काळजी. जर उभी पिके असतील तर गरजेनुसार पाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था करावी. चार. कीड आणि रोग नियंत्रण. अवकाळी पावसामुळे पिकांवर कीड किंवा रोगांचा प्रादुर्भाव वाढू शकतो. त्यासाठी पिकांचे निरीक्षण करावे आणि तज्ज्ञांच्या सल्ल्याने योग्य ती फवारणी करावी. आगामी मान्सूनसाठी तयारी. एक. हवामान अंदाजावर लक्ष ठेवा. भारतीय हवामान विभाग I am D आणि कृषी विभागाकडून मिळणाऱ्या मान्सून आगमनाच्या तारखा आणि पावसाच्या अंदाजावर नियमित लक्ष ठेवावे. यावर्षी मान्सून लवकर येण्याची आणि चांगला पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. दोन. शेत जमिनीची मशागत. मान्सूनपूर्व मशागतीची कामे, नांगरणी, वखरण पूर्ण करून ठेवावीत. त्यामुळे जमीन भुसभुशीत होऊन पाणी मुरण्यास मदत होईल. तीन. माती परीक्षण. शक्य असल्यास माती परीक्षण करून घ्यावे. त्यामुळे जमिनीतील पोषक तत्वांची माहिती मिळेल आणि त्यानुसार खतांचा वापर नियोजनबद्ध करता येईल. चार. बियाणे आणि खतांची खरेदी. पेरणीसाठी लागणारे सुधारित आणि चांगल्या प्रतीचे बियाणे तसेच खते यांची उपलब्धता आणि खरेदी लवकर करावी. अधिकृत विक्रेत्यांकडूनच खरेदी करा. पाच. पेरणीचे नियोजन. हवामान विभागानुसार मान्सूनचे आगमन झाल्यावर आणि पुरेसा पाऊस झाल्यावरच पेरणी करावी.
घाई करू नये. पेरणीसाठी जमिनीतील ओलावा योग्य असणे आवश्यक आहे. सहा. पीक निवड. आपल्या विभागातील अपेक्षित पर्जन्यमान आणि जमिनीचा प्रकार यानुसार योग्य पिकांची निवड करावी. चांगल्या पावसाचा अंदाज असल्याने त्यानुसार नियोजन करता येईल. सात. बीज प्रक्रिया. पेरणीपूर्वी बियाण्यांवर बीज प्रक्रिया, सीड ट्रीटमेंट करावी. त्यामुळे पिकांचे सुरुवातीच्या काळात होणाऱ्या रोगांपासून संरक्षण होते. आठ. शेततळे, बोअरवेल रिचार्ज. मान्सूनच्या पहिल्या पावसात शेततळे किंवा बोअरवेल रिचार्ज करण्यासाठी योग्य नियोजन करावे. एकूणच हवामानातील बदलांसाठी सज्ज राहावे आणि कृषी तज्ज्ञांचा व हवामान विभागाचा सल्ला घेऊन आपल्या शेतीचे नियोजन करावे.